sharemarket चा अभ्यास करताना moat हा शब्द कधी तुम्ही ऐकलाय का? अमुक एक कंपनी स्ट्रॉंग moat बिझनेस आहे असं कानावर कधी पडलंय का? हा शब्द जर तुम्ही गुगल केलात तर त्याचा अर्थ येतो a hole that was dug around a castle and filled with water to make it difficult for enemies to attack. मराठीमध्ये त्याचा अर्थ होतो शत्रूला हल्ला करण्यासाठी कठीण जावं म्हणून किल्ल्याभोवती तयार केलेला पाण्यानं भरलेला खोल असा चर किंवा खोल असा खंदक. मग आता तुम्ही म्हणाल की moat या शब्दाचा बिझनेस वर्ल्डशी काय संबंध? तर संबंध आहे. बिझनेस moat म्हणजे अशी कंपनी की जिने आपले प्रॉडक्ट, सर्व्हिसेस या सगळ्याच्या बाबतीत इतर स्पर्धक कंपन्यांना मागे टाकलंय किंवा इतर स्पर्धक कंपन्यांच्या तुलनेमध्ये ती बरीच पुढे आहे, किंवा तिने असं काहीतरी केलं आहे की जिथं नव्या कंपन्यांना एंट्री करणं अवघड आहे, त्याला वेळ लागू शकतो नवीन कंपन्यांना. इंग्रजीमध्ये त्याला एंट्री बॅरियर असं म्हटलं जातं. म्हणजे या कंपनीचा मार्केट शेअर एकतर महाप्रचंड असू शकतो आणि तो मोडून काढण्यासाठी इतर स्पर्धक कंपन्यांना बऱ्यापैकी अवघड जाऊ शकतं, किंवा एखाद्या प्रॉडक्टचे पेटंट या कंपनीकडे असल्यामुळं स्पर्धक कंपन्यांना तसेच प्रॉडक्ट बनवणं शक्य नसतं, किंवा या कंपनीची प्रोडक्शन कॉस्ट जी असते ती इतकी कमी असते की ती अचीव्ह करणं इतर स्पर्धक कंपन्यांना जवळपास अशक्य असतं. हे असे ॲडव्हान्टेजेस असलेल्या कंपन्यांना बिझनेस वर्ल्डमध्ये moat असा शब्द वापरला जातो. आणि या व्हिडिओमध्ये आपण भारतातील अशाच moat कंपन्या कोणत्या आहेत याचा आढावा घेणार आहोत. पहिली कंपनी आहे I R C T C. He company moat का, तर रेल्वे तिकिटिंगमध्ये या कंपनीची मोनोपॉली आहे. तुम्ही भारतामध्ये कुठेही रेल्वेने प्रवास करत असाल तर तुम्हाला तिकीट बुक करण्यासाठी I R C T C शिवाय दुसरा पर्याय नाही. भले तुम्ही पेटीएम, गुगल पे किंवा आणखी काही प्लॅटफॉर्म वापरा, पण शेवटी सगळेजण तुम्हाला I R C T सीकडेच redirect करतात. आणि आता दिवसेंदिवस ऑनलाईन तिकीट बुकिंग सोपं झाल्यामुळं फार कमी लोक असे आहेत की जे रांगेत उभे राहून तिकीट बुक करायला प्रेफरन्स देतात. हे झालं तिकीट बुकिंगचं. परंतु भारतीय रेल्वेची केटरिंग सेवा देखील I R C T सीच सांभाळते. इतर कोणत्याही कंपनीला अजून तरी यामध्ये एंट्री दिलेली नाही आहे. याशिवाय कंपनी डेट फ्री आहे. गेल्या पाच वर्षामध्ये तेवीस टक्के सी ए जी आरने प्रॉफिट वाढलेला आहे आणि चांगला डिव्हिडंडसुद्धा देत असते. भारतातील दुसरी moat कंपनी आहे सी डी एस एल. भारतामध्ये दोन डिपॉझिटरी आहेत, एक म्हणजे एन एस डी एल आणि दुसरी आहे सी डी एस एल. यामध्ये सी डी एस एल ही भारतातली एकमेव लिस्टेड डिपॉझिटरी आहे. तुम्ही जे shares खरेदी करता ते या डिपॉझिटरीमध्ये डिजिटल स्वरूपामध्ये स्टोअर केले जातात. सध्या भारतामध्ये जेमतेम दहा अकरा कोटी लोकांचं डीमॅट अकाउंट आहे. यामध्ये अनेकांचे एकाहून अधिक डीमॅट असल्यानं हा आकडा काहीसा जास्तही असेल, पण येत्या काळामध्ये भारतातील डीमॅट अकाउंट होल्डरची संख्या सतत वाढत जाणार आहे. या सगळ्याचा मोठा फायदा कोणाला होईल तर अर्थातच सी डी एस एलला होईल. बरं, असंही नाही की उद्या कोणाला तरी वाटलं आणि आपण डिपॉझिटरी सुरू करूयात असं त्यांना वाटलं आणि त्यांनी लगेच ती सुरूही केली, तर तसं नसतं.
डिपॉझिटरी सुरू करण्यासाठी लागणारे अप्रुव्हल्स, परवाने हे सध्या तरी फक्त सी डी एस एल आणि एन एस डी एल या दोनच कंपन्यांकडे आहेत. म्हणजे इतरांना इथे येण्यासाठी एक मोठा एंट्री बॅरियर आहे. म्हणूनच सी डी एस एल ही एक चांगली मोठ कंपनी ठरते. राधाकिशन दमानी यांच्या मालकीचं डीमार्ट सगळ्यांना माहीतच असेल. त्याची पॅरेंट कंपनी ॲव्हेन्यू सुपरमार्ट्स ही आपली पुढची moat आहे. का तर तुम्ही कधी डीमार्टला गेलाय का? तुमच्या घरामध्ये लागणाऱ्या जवळपास सगळ्या वस्तू मिळण्याचं ठिकाण म्हणजे डीमार्ट. बरं, या वस्तूंवर चांगला डिस्काउंट सुद्धा डीमार्ट देते. आज तागायत डीमार्टने आपलं एकही स्टोअर बंद केलेलं नाही, त्यांच्यावर तशी वेळ आलेली नाही. आज घडीला भारतामध्ये डीमार्टचे दोनशे चौऱ्याऐंशी स्टोअर्स आहेत. कंपनीच्या ॲन्युअल रिपोर्टमधील आकडेवारीनुसार दोन हजार बावीसमध्ये डीमार्टने एकूण अठरा पॉईंट एक कोटी बिले केली, म्हणजे दिवसाला साधारण पाच लाख बिलं. प्रत्येक दुकानात दिवसाला सतराशे शेहेचाळीस तर दर तासाला एकशे पंचवीस बिलं. केवढा अवाढव्य पसारा आहे हा. आर्थिक वर्ष दोन हजार बावीसमध्ये कंपनीने तब्बल पन्नास नवे स्टोअर सुरू केले. आता रिलायन्स सारखी मोठी company F M C G सेक्टरमध्ये उतरणार असल्याचे संकेत नुकतेच कंपनीच्या ए जी एममध्ये देण्यात आलेले आहेत. या स्पर्धेला डीमार्ट कसे तोंड देते ते आपण बघू. भारतातील आणखी एक moat कंपनी म्हणजे पिडिलाइट. फेविकॉल, फेविक्विक, एमसील, डॉक्टर फिक्सिट असे कंपनीचे अतिशय नावाजलेले ब्रँड्स आहेत. ॲडेझिव्ह आणि इंडस्ट्रियल केमिकल्स मार्केटचा जर विचार केला तर कंपनीचा मार्केट शेअर जवळपास सत्तर टक्क्यांच्या आसपास आहे. एवढा मोठा मार्केट शेअर असणारी दुसरी कंपनी भारतामध्ये नाही. कुणाला पिडिलाइटचा मार्केट शेअर तोडायचं जरी म्हटलं तरी ते अतिशय अवघड काम असेल. आज घडीला कंपनीच्या एकूण तेवीस मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आहेत. यामध्ये आणखी बाराची भर या वर्षामध्ये पडेल. कंपनी प्रॉडक्ट डेव्हलपमेंटच्या आर अँड डीवर भरपूर खर्च करते. हा खर्च दोन हजार पंधरापासून एकशे पन्नास टक्क्यांनी वाढलेला आहे. म्हणजे कंपनी मार्केटमध्ये आपली जी स्ट्रॉंग पोझिशन आहे ती सहजासहजी आपल्या स्पर्धकांना घेऊ देण्यासाठी अजिबात तयार नाही आहे. भारतामध्ये कंपनीचे एकूण पाच हजार डिस्ट्रीब्युटर्स आहेत, वीस हजाराहून अधिक डीलर्स आहेत. कंपनीचे नऊ देशांमध्ये ऑपरेशन्स असून ऐंशीहून अधिक देशांमध्ये कंपनी आपले प्रॉडक्ट्स विकते. भारतातील सगळ्यात मोठी बँक म्हटलं तर काय समोर येतं? Correct, State Bank of India म्हणजेच एस बी आय. भारतामध्ये सर्वाधिक जास्त पसरलेले नेटवर्क कोणत्या बँकेचे असेल तर ते आहे एस बी आयचे. ही एक फॉर्च्यून फाय हंड्रेडमधली कंपनी आहे जिला जवळपास दोनशे वर्षांचा इतिहास आहे. बँकेच्या देशात आणि परदेशात मिळून जवळपास बावीस हजार पाचशे शाखा आहेत. डिपॉझिट्सचा विचार केला तर बँकेचा मार्केट शेअर जवळपास तेवीस टक्के एवढा आहे. बँकेकडे पंचेचाळीस कोटींहून अधिक कस्टमर्स आहेत. S B I Capital Markets Limited, S B I Cards, S B I Life Insurance, S B I Fund Management Private Limited, S B I General Insurance अशा वेगवेगळ्या सबसिडरीजमध्ये बँकेचा स्टेक आहे. त्यामुळं हे वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे प्रॉडक्ट्स क्रॉस सेलिंग करणं कंपनीला अतिशय सोपं जातं.
सगळ्या गव्हर्नमेंट एम्प्लॉईजचे सॅलरी अकाउंट कोणत्या बँकेत असतात? एस बी आयमध्ये. इथे एस बी आयची सद्दी मोडून काढणं जवळपास अशक्य आहे. अलीकडे प्रायव्हेट सेक्टरमधून कंपनीला एच डी एफ सी बँकेने चांगली स्पर्धा दिली होती. तरीही ऑपरेशन्सचा एकूण पसारा जर बघितला तर एस बी आय ही एक moat आहे हे आपल्याला मान्य करावेच लागेल. तर मित्रांनो, हा होता एक खास व्हिडिओ ज्यामध्ये आम्ही तुम्हाला भारतातील पाच moat कंपन्या कोणत्या याची माहिती दिली. या पाच कंपन्यांशिवाय Titan, T C S, I X याही कंपन्यांना moat म्हणता येईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर स्टॉक मार्केटमध्ये सक्रिय असणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर नक्की शेअर करा. लवकरच असा एक खास व्हिडिओ घेऊन आम्ही येतोय तुमच्यासाठी. तोपर्यंत पाहत राहा Paisapani.